सगळं ऐकू येते. एकदम ॲडव्हान्स असलेलं हे जे मशीन आहे ते मशीन आपण आज डिलिव्हरी करत आहोत. अर्जुन ट्रॅक्टरवर डिलिव्हरी करत आहोत. एकदम बेस्ट असलेलं. तर आपले हे सन्मान्य ग्राहक आहेत, तर त्यांची आज थोडीशी माहिती घेऊया ते आपण. तर नमस्कार साहेब, नाव सांगा.
नमस्कार.
नमस्कार साहेब, कसं वाटलं मशीन वगैरे साहेब? पहिलं पण मशीन तुम्ही मागच्या वर्षी घेऊन गेला होता, मका स्पेशल आपल्याकडून घेऊन गेला होता. आज दुसरं मशीन घेऊन चाललाय, कसं वाटलं काय?
मशीन व्यवस्थित आहे.
हां, हां. पहिलं मशीन कसं लागलं मकाचं, काय काम काम केलं त्याच्यावर, कसं काढलं काय बाकी साहेब? मका डबल लिफ्ट मका स्पेशल thresher machine पण तुम्ही घेऊन गेला होता आपल्याकडून.
हा.
हां, कसं वाटलं काय मशीन, त्याचा काय परफॉर्मन्स वाटला? शेतकऱ्यांनी घ्यावं का आपल्याकडून मशीन, काय वाटलं? म्हणजे आज ही दुसरी मशीन आहे तुमच्या व्यवसायातली.
हा.
हां, हां. हां, तर कसं वाटलं मशीन?
मशीन मका मका स्पेशल मशीन आहे ना, ते फार व्यवस्थित काम करतंय.
हां, हां. हां, हां.
ताशी 30-35 क्विंटल मका काढतं.
बरं. बरं, बरं.
हा, स्वच्छ आणि एकदम व्यवस्थित.
आणि बरं. तर
चालायला बी चांगलं मशीन आहे.
होय, शेतकऱ्यांनी कसं म्हणलं, काय म्हणणं शेतकऱ्यांचं म्हणणं काय आलं की?
हा. शेतकरी खुश होत्यात व स्वच्छ माल पाहून शेतकरी खुश होत्यात आणि झटपट काम करतंय.
बरं, बरं. बरोबर आहे.
हा.
आज तुम्ही आपल्याकडे मल्टीक्रॉप बन्सल जम्बो मॉडेल जे गव्हर्नमेंट 2.5 लाख सबसिडीसाठी मान्यता प्राप्त असलेलं मशीन घेऊन चाललेलं आहे.
हा.
तर तुमची सबसिडी मंजूर झाली का? आपण कोटेशन, टेस्ट रिपोर्ट वगैरे सगळं जमा केलं होतं, तुम्ही घेतलं होतं, तर सगळं आपलं हे झालं का तुमच्याकडे? म्हणजे कोटेशन वगैरे तुम्ही त्याचं म्हणजे त्यानुसार तुमचं पूर्वसंमती आली का, जसं आपण ते केलं त्यानुसार?
पूर्वसंमती आली.
हं, हं.
सगळं झालंय.
बरं, बरं. आज मशीन घेऊन चाललेलं आहे. बाकी मित्रांनो, एकदम ॲडव्हान्स असलेलं मशीन आपण शनिकृपा ॲग्रोमध्ये येत आहे का तुम्ही? <laughs> एकदम ॲडव्हान्स असलेलं मशीन शनिकृपा ॲग्रोमधून डिलिव्हरी करतात.
वेळेची बचत, डिझेलची बचत.
हां, हां.
हा, आणि माल स्वच्छ.
हां. स्वच्छ आहे एकदम, म्हणजे शनिकृपामध्ये यावंच लागतंय.
हा. यावंच लागतंय.
शनिकृपा ॲग्रो नक्की यावंच लागतंय.
हा. हा.
मित्रांनो, शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीला यावंच लागतंय, कारण संपूर्ण मशीनचा स्टॉक जर एका छताखाली जर तुम्हाला पाहायचा असेल तर शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज बारामती ही एकमेव ठिकाण आहे. आणि असं जर मशीन तुम्हाला हवं असेल तर नक्की आमच्या शनिकृपा मित्रांनो, जबरदस्त असं आहे मशीन, गव्हर्नमेंट सबसिडीला मान्यता प्राप्त आणि मल्टी क्रॉप आहे. सर्व पिकं एकाच छताखाली तुम्हाला जर मिळण्याचे एकमेव छता ठिकाण म्हणजे हार्वेस्टर असतील, पॉवर टिलर असतील, पॉवर विडर असतील. तर आज हे दुसरं मशीन घेऊन चालतंय. बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल साहेब, म्हणजे शनिकृपामध्ये तुम्ही जे मशीन घेतलं, बाकी ठिकाणी पण मशीन बघितल्या होत्या, पहिलं बी मशीन तुम्ही बघितलं होतं, आता हे बी मशीन बघितलं होतं किंवा सगळ्या गोष्टी, तर रेट वगैरे किंवा बाकी जर सगळं म्हटलं तर कसं वाटतंय, काय काय शेतकऱ्यांनी यावं का नाही, काय वाटतंय?
अहो सेठ, तुमचं एवढं अनुभव आलाय आम्हाला की रेटच्या विषयी तर काही झंझटच नाही.
हां. बरं, बरं.
करेक्ट रेट देता.
हां, हां.
हा.
बरं. तर मित्रांनो, एकदम ॲडव्हान्स असलेलं मशीन आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, डबल पुल्ली इथं तुम्हाला दिलेली आहे. इथं साईड बघू शकता तुम्ही. इथं पण तुम्हाला साधारणतः डबल पुल्ली ह्या साईडला तुम्ही जर बघितलं तर एकदम जे मशीन जे आहे ते एकदम बेस्ट असं मित्रांनो मशीन आहे. आणि हे जे देत आहोत हे आपण अर्जुन ट्रॅक्टरवर, नोवो ट्रॅक्टरवर देत आहोत. आपलं पहिलं मशीन ते आपले मशीन घेऊन गेलेले आहेत सन्माननीय आपले ग्राहक आहेत ते, आणि आज नवीन दुसरं मशीन घेऊन चाललेले आहेत. चांगला व्यवसाय आहे त्यांचा पण, जबरदस्त असं मशीन आहे आणि सगळी मालक पण मेहनत आहेत. टायर जर बघितलं तर 12-16चे टायर आहेत. एकदम जबरदस्त असं मित्रांनो मशीन आहे आणि हे आपल्या शनिकृपा ॲग्रोमधून डिलिव्हरी करत आहोत. तुम्हाला पण जर असं मशीन हवं असेल तर तुम्ही नक्की शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजला पेजला फॉलो करू शकता. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. एकदम बेस्ट असलेलं मित्रांनो, गव्हर्नमेंट सबसिडीला मान्यता प्राप्त असलेलं मशीन आपण आज डिलिव्हरी करत आहोत. हे जर मशीन तुम्हाला हवं असेल तर नक्की शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीच्या पेजला फॉलो करू शकता. बेस्ट असं मित्रांनो मशीन आहे. इथं तुम्हाला हवा ॲडजस्टमेंट करण्यासाठी दिलेलं आहे. ह्या साईडला तुम्ही बघू शकता, संपूर्ण अँगल चॅनलची अशी बेस्ट असं हेवी ड्युटी मटेरियल दिलेलं आपण शनिकृपा ॲग्रोमधून मशीन डिलिव्हरी करत आहोत. जर तुम्हाला हे जर मशीन हवं असेल तर तुम्ही नक्की शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीच्या पेजला फॉलो करू शकता. चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. बहुउद्देशीय malani yantra ह्याला 2.5 लाखाची सबसिडी आहे मित्रांनो. 4 टनापेक्षा जास्त टेस्ट रिपोर्ट उपलब्ध आहे. जर तुम्हाला 4 टनापेक्षा जास्त टेस्ट रिपोर्ट उपलब्ध हवा असेल तर ह्या नक्की आमच्या शनिकृपा ॲग्रोचे हे नंबर दिलेले आहेत, ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.